Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर येथील अवैध कत्तलखान्यांवर स्थानिक गुन्हे शाखेनं छापा टाकत केलेल्या कारवाईमध्ये 2700 किलो गोमांससह 34,84,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक तयार करत संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केलं. पथक संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असतानाच पथकास गोपनीय माहिती मिळाली की जमजम कॉलनी, 9 नंबर गल्ली, संगमनेर येथे हाजी मुदस्सर कुरेशी आणि नवाज जावेद कुरेशी हे त्यांच्या पत्र्याच्या गोडाऊनमध्ये काही इसमांच्या मदतीनं गोवंश जनावरांची कत्तल करतायत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे पंचासमक्ष संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता 8 ते 9 इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आले. तर यावेळी पथक कारवाई करत असताना संशयित इसम हे आडोशाचा फायदा घेऊन पळून गेले. पथकाने घटना ठिकाणावरून 34,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 2700 किलो गोमांस, 2 महिंद्रा बोलेरो पिकअप, एक अशोक लेलँड कंपनीचा बडादोस्त, 5 दुचाकी वाहन, 4 इलेक्ट्रिक वजन काटे, लोखंडी सुरा आणि लोखंडी कुऱ्हाड तसेच 2 मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. तर घटना ठिकाणावरून पळून गेलेले इसम आणि गोवंश जनावरांची कत्तल करण्याच्या व्यवसायाबाबत विचारणा करून हाजी मुदस्सर कुरेशी, नवाज जावेद कुरेशी, फहीम कुरेशी, अक्रम कुरेशी, समीर कुरेशी आणि इतर 4 ते 5 अज्ञात इसमांविरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.